गेलते बाहेर,
दुखत म्हणती, बाहेर बी फिरती.
पण दिसत नाही सर्दी झालेली.
हे का तिथं बरं उभा राहिली थंडीमध्ये. सर्दी होणारा माणूस असं उभं राहतं का?
याचं काय काम आहे बरं माझ्या मागं? उगाच तिकडे येतोय मागं. हा
तो लेकरू येते म्हणून.
लेकरू माघारी येत तर काय कुठं जातं?
हा
हा
काय असं?
काही नाही, व्हिडिओ चालू आहे. लाईट लाव. हा आता उजेड पडला. तुम्ही किती उजेड पडला तरी तुम्ही का हे दिसता तुम्ही. तुम्हाला बाहेरच नाही आलं पाहिजे व्हिडिओ काढायसाठी.
हम्म?
हं?
आम्ही काय तुला काळे दिसतो काय?
कसं दिसतं त्यात?
आज लय जेवण केलंय मी.
मग काय मॅटर आहे हिचा? हिचं काय झालंय?
काय झालं तुला?
आल्यापासून तिचं तोंड उतारलेलं आहे. मला काही समजत नाही तिचं काय झालं. तुम्ही तिला विचारत नाहीत, काय नाही.
मग त्या तोंडात लावल्या आग होती आणि त्यांचं काय, तुमचं काय चाललंय हो?
मी घरात आलो, माझं काय चाललंय? म्हणजे तोंडातलं आलंय, माती खाऊ शकतो माणूस आणि तोंडातलं आलंय, जेवण
हं?
आणि तिला गोळ्या
करू शकत नाही. मग गोळी आणायची, फोन करायचा. तर
मलाच गोळी आण.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर चला आता सबस्क्राईब करा चॅनलला, नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट दाखवा भरपूर सारा असाच नेहमीसाठी. चला हे बघा मित्रांनो, परत आलो.
आता पप्पाला म्हणून लोकांना आवडत नाही.
तुझं काय ते एक कॅमेरा अँगल, कॅमेरामॅन तरी ठेवून घे एखादा, लय पैसे असणार आपल्याकडे आता.
अशी असंच करतो.
कालच्या व्हिडिओमध्ये गरीब गरीब म्हणली ना, आजच्या व्हिडिओत लगे म्हणते का कॅमेरा असं असं करतो. कॅमेराला ठेवायचं का मला? मला असेच व्हिडिओ काढतायत. तिचा काय प्रॉब्लेम आहे ते विचार.
तिला काय आलं? तुला काय आलं ग?
पुढं काय झालं माहिती?
पण
तोंड आलंय, तोंडात गोळ्या
आग होती,
तोंड आले, आग आली,
आली.
जीभ लागली,
दवाखान्यात जायचंय का?
मग ते दवाखान्यात जा.
गोळी
चल दवाखान्यात जाऊन येऊ.
जीभ लागली का नको.
बघू दे.
हं.
नाही, आज नीट झाले, भरली ती जखम,
मग नेमकं होतंय काय तिला विचारा तरी नेमकं काय होतंय.
भरली जखम,
मग जीभ लागली ना त्याला आग होती हो.
मग एवढं जीभ लागल्यावर राग होती.
भरली. पण ती एवढी लाल नाही, पहिले काल लाल होती लई.
आ?
एक अजबच गजब दुखणे बाबा हिचं.
नाही, ते काल लाल होतं,
आणि तिने तिखट खिचडी खाल्ली आता.
हं.
आज नाही लाल एवढं.
हे सासू सुना काय करता यांचं यांनाच माहीत असतं. एवढं डोकं दुसरं. आता मी तुम्हाला सांगतो, आता वाजलेत बघा, हे बघा तुम्हाला लाईव्ह लेटेस्ट टाइम दाखवतो बघा. लाईव्ह आठ वाजलेत, आठ साडेसात वाजता घरी, आठ सात वाजता घरी आलो. त्यानंतर ही मम्मी बाहेर गेलती, मम्मीला तिकडून सापडून आणलं. तर बघतोय तर हे मॅडमनी काय करावं, कानात हेडफोन टाकलेत, मोबाईल वापरत बसली आणि तिचं लक्ष त्या मोबाईलमध्ये अशी विचार करीत बसली जसं काय लगेच तिच्यावर लय दोन तीन करोड रुपयाचं लोन आहे आणि तिला कसं भरावं त्याचं टेन्शन आलंय. ती एवढी टेन्शन आल्यासारखं बसली होती मम्मी, तुला सांगतो बघा धरून.
अ टेन्शन आल्यासारखं नाही, मी बघत
अरे मला तरी खोटं नका बोलू, कमीत कमी ना काय झालं ना क्लिअर मला सांगायचं काय झालं म्हणून, असं झालं, मला त्रास आहे, तकलीफ आहे, काय व्हायला लागलं, क्लिअर बोलायचं. मग अरे पिक्चर नंतर बघा, इकडे बघा माझ्याकडं. मी तुम्हाला काहीतरी विचारायला लागलो.
तू काय विचारतो रे मला घडी घडी?
मग का
माझी एक तर तब्येत खराब आहे, माझी सर्दी झाली मला एक तर. तरी बोलतोय माणूस.
काय बोलले अजून तर तू नमस्कार नाही झाला तुझं, काहीच नाही झालं.
मग
व्हिडिओ मध्ये दोन तीन मिनिटं संपलेच नाही अजून. मीच बोलतोय, मीच तुमचं झालं.
सर्दी झाली तिनं काय नमस्कार करा.
मग
तू बोल ग शिवानी.
मग एवढं उशिरा ते मला सांगायची गरज नाही पडली पाहिजे.
नमस्कार. तू काय सांगतो मग? आम्ही काय लहान लेकरं आहे का तू आम्हाला सांगायला?
मग अरे मग ते कळायला पाहिजे ना तुम्हाला ब्लॉगची सुरुवात झाली बा आता.
मग तू आम्हाला विचारलं का आम्ही ब्लॉगची सुरुवात करायला लागली?
मग आपण सगळ्यांना एकदा सगळ्या फॅमिलीला
आम्ही आपल्या दोघी जण गप्पा मारून तो चालू झाला कॅमेरा पुढे बी चालू करतो. आम्ही बसलोत ना, मग आम्ही गप्पा मारतो.
कुठं विकास चालू करेन मी. मी तुला बोलून आणलं मग मी तिकडून जाऊन.
हम्म.
अवघडच काम आहे अरे. तिचा प्रॉब्लेम काय ते विचारा.
मला काय झालंय बरं, खूप डोकं खातात तुम्ही.
मग
तू सांगून द्यायचं ना काय झालं.
दगड मात्या खाती, काही खाती, दगड खाती.
<laughs>
मोठा आणून देऊ का दगड?
आज कमेंट आली नाही की तुला एक दगड आणून दे.
मोठा दगड आणायचा का ते बेसमेंटला भरते नाही काय की जमीन भरवायच्या.
आणि तुम्हाला सांगते मी, असं काही नाही आहे. ही उगाच कोणा कोणी काय आणून दिली माती म्हणून तिने माती खाल्ली. आणि तुम्ही जसं विचार करता तसं काही नाही आहे. कमेंटमध्ये जे आलं आहे की शिवानीला दिवस आहे का असं आहे का, तसं काही नाही आहे. हो तूच तिने असंच पोरी आल्या, तिने सहज दुकानामध्ये पैसे दिले आणायला, मी नव्हते.
मी असं सहज खाल्लं.
हिने का कारभार केला माघारी माती खायचा.
असं असं का करायला लागली? काय दुखत आहे गळ्यात?
हा.
नाही ना.
मग असं जरा व्यवस्थित बसा ना, छान लेकरावर.
आणि खरंच कोणी खात असेल माती तर खाऊ नका.
मग
जर कधी आपल्या स्वतःच्या पोटाला काही त्रास होत असेल त्या मातीपासून तर खाऊ नका.
नाही, काल प- काल भरपूर जणांनी कमेंट केल्या.
हं.
सगळ्यांच्या कमेंट वाचल्यात बरं का मित्रांनो, सगळ्यांच्या कमेंट वाचल्यात मी.
हां, धन्यवाद सगळ्यांनी कमेंट दिल्याबद्दल.
हा, सगळ्यांनी माहिती पुरेपूर माहिती दिली त्या गोष्टीची.
हां, सगळ्यांनी माहिती दिली, पण आता ही खात होती हे मला पण कालच माहीत झालं. मला असं काही माहीत नव्हतं.
हम्म.
आणि तिने पोरी गल्लीतल्या पोरीला आणून विचारून पैसे दिले, झोप आली तिला.
हे मी माहिती करून घेतलं. तेव्हा झोप आली तिला आहे का?
मी आज दिवसभर झोपले नाही ना.
तुला मी सकाळी जाताना काय सांगितलं होतं?
काय केलं मग दिवस?
मग झोपच आहे ना मी काय.
हा, मग काय केलं काय
<laughs>
साफसफाई केली तिने.
काय केलं दिवसभर?
साफसफाई
हे पाय बरं, हे केलं, साफ केलं, तिकडे साफसफाई केली, तिकडे साफसफाई केली, मग
तुला मी
काय करते
बाथरूम साफ केलं.
सकाळी जाताना सांगितलं होतं जेवण करून झोपून राहा, सांगितलं होतं का नव्हतं?
तिला सांगितलं, तिला काम करत बसली होती.
हम्म.
तिच्या तिला वाटलं आपण करावं जरा
काय करते
साफसफाई करत बसली होती दिवसभर, त्याच्यामुळे झोप यायली तुला.
असं नाही केलं.
हा.
हो.
लयच अवघड काम आहे.
आता आत्ता एक म्हणा ती प्रेग्नंट.
तर ते मोबाईल कसं धरतो, तू बोलतो कुंकड.
मी बोलतोय रे, मला दिसतंय, मी मोबाईल एकदम परफेक्ट धरलेला आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला व्ह्यू दिसतोय की नाही परफेक्ट?
त्याला ते बघायला आले, कमेंट बघायला आले, कमेंट बघायला.
हा मग नीलम निगमने कमेंट केली ती प्रेग्नंट असेल म्हणून खात असेल माती.
कमेंट बघ आणि कमेंटवर उत्तर दिलं. नाही नाही, असं काही नाही बरं का ताई, तसं काही नाही आहे.
आ मित्रांनो इथं का असं काही नाही आहे असं नको.
तिला असंच ती को- एखाद्या पोरीला सांगितलं ते दुकानातून माती आणून दी, पोरीने आणून दिली असेल, पोरी खात असते.
पोरी आणली असेल थोडी, खात असते पोरी.
मग भरपूर तर
आणि कोणाच्या लहान लेकरं जर खात असले त्यांनी त्यांनी विचार करा की त्यांनी खाऊ नये म्हणून.
लक्ष द्या आपापल्या लहान लेकरांकडे.
लक्ष द्या, कारण लेकरं कसे माघारी काय करते हे तर हिला तर माहीतच नाही काय असं काय होते, खाल्ली आपली लोकांनी आणून दिली.
मग ते कसं झालं माहिती का, ते एक बाजूवाल्याच्या बा बारक्या पोरीने तिला दाखवलं की माती अशी खायची की तुला, तर तिने त्याच्यामुळे ती खाल्ली माती.
<laughs>
बरोबर आहे का?
हा.
मग उगाच काही नाही खायचं ना.
तसं सांग ना मग.
मग सगळ्यात बेकार बेकार त्रास होत, कशाचे कशाचे त्रास होत बाबा आपल्याला माहीत नाही.
नाही ना खात आता.
मी कधी दवाखान्यात नाही गेलो, मला काही माहीत नाही. मी जास्त दवाखान्यात जायला नाही, पहिली गोष्ट. जायला तर दुसऱ्यालाच घेऊन जायला मी दवाखान्यात, मी माझ्यासाठी नाही गेलेलो. दुसऱ्यांना दवाखान्यात नेऊन पैसे सगळं केलेलं आहे.
तू ते कानात नाही घालत, नाकात नाही घालत, असं कोण करते तू? हातात बांगड्या नाही ठेवी, कानात नाही घाली.
काय नाही
हा या हातात बांगड्याची आहे.
एक नाही कानामध्ये ते मी नाही घालत, माझा विषय वेगळा आहे, मला दुकानात बसायला लागतं.
नाही हो, म्हणजे मगाशीच काढून ठेवलंय मी.
तुला काय घरात तर बसावं लागतंय. नाही ना, कानात नाकात गळ्यात राहू दे ना.
यांचा विषय वेगळाच चालला आता इकडं.
मला दुकानात बसायला लागतं म्हणून मी कानात नाही घालत.
कुठाला कुठं विषय काढते.
हिला काय झालं नाही घालते काय?
टोचते होते म्हणजे टोचते.
आता बघ ना हिला काय, म्हणजे लोक बघतेतच ना.
मग
हे बघ ना, हे बघ कानात नाही घालायचं.
तिला तू एक काम कर, चांगलं ज्ञानाचा सल्ला दे बरं एकदा चांगलं.
मग तिला मी एवढं नसते सांगत, तिच्या तिच्या मनाने करायचं.
हं. हं. मित्रांनो आता तुम्ही कमेंट करत जा माहिती आहे का, कमेंट करतात ना तर मग ते ती कमेंट वाचती आणि कमेंट वाचली का तर तिला असं वाटतं की नाही आपलं बोलतेत आपण ते काम करावं.
हम्म.
बोललं ना ती बरोबर ते काम करते, त्यामुळं बोलत जा.
तुला काय आता घरामध्ये कोण असतंय, तुपलं तुपलं मस्त राहायचं, खायचं प्यायचं, आराम करायचा.
हं. हं.
तुला कोणी म्हणणार आहे का तू हे जेवू नको का मग हे खाऊ नको, माती नको खाऊ म्हणते मी.
हे बघा इकडे बघा, आता एवढं लेक्चर चालू तरी ती हा ठीक आहे काही होत नाही.
मग काय होतंय मी बघ.
मग कमीत कमी म्हणावं ना बरं जाऊ द्या आता, रडू नको जाऊ दे.
हं.
अ, मी नाही रडत हो.
मग रडू नको जाऊ दे आता, बोलली ना सासू तुला तर रडू नको. मी बी बोललो आता, मी बी लय बोललो माहिती आहे का, मी लगेच भाकर भाजून घेत असतो तेवढ्यात.
सासू बोलली म्हणजे काय बा, रोज कानातले घालते असते, आज काऊन नाही घातले कानातले?
मग का झालं,
नाही घातले आज.
काहून काढून ठेवलं, काहून काढून ठेवलं?
रात्री काढून ठेवलेले तो.
हम्म. रात्री काढून ठेवली तेव्हापासून घातलेच नाही बिचारीने, तिच्या लक्षात बी नाही, मी घातले बी नाही बरं का. अवघडच काम आहे यार. मग
नाही ती आता चांगली राहिली बरं, नाही तर मी सांगून जाणार तिच्या पप्पाला आणि मम्मीला, ती ऐकत नाही म्हणून ती
ते बघत असतील कदाचित व्हिडिओ माहिती आहे बघतेत का, बघतेत का व्हिडिओ?
बघते
ऐकत नाही म्हणून.
बघतेत ना.
हां मी सांगणार आहे आता, ते ऐकत नाही.
तुझा भाऊ पाहतो का?
बघा आता तुम्ही काय करा, तुम्ही सांगा एकदा समजून आता. एवढा काही मोठा विषय नाही, लगेच त्याला वाद नका वाढू, म्हणजे असं लगेच मोठं नाही करायचं, पण छोटं साव सांगायचं एक, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, धीर द्यायचं काम ना, कदम द्यायचं काम.
दम काम बनवून देत नसतं.
हां, हे असं काहीतरी चालतंय आहे का नाही? चला, जेवण वगैरे केलं का नाही?
हा केलं.
केलं नाही.
आवाजच नाही का रे आज, एनर्जीच नाही, आवाजच नाही. मी एकटाच तुम्हाला आवाज मोठा भोंगा ऐकायला येईल, बाकी काहीच ऐकायला नाही. काय सांगू तुम्हाला.
पंख्याचा आवाज येतोय का?
चला आता भेटू आपण तुम्हाला थोड्या वेळच्यानी, म्हणजेच कॅमेरा फिरवतो. चला, बोलून बोलून सांगित सांगून थकलो मी की बोलत जा, व्हिडिओमध्ये बोलत जा. एक कच्ची बसतं, दुसरं इथं बडबड करतं.
जायला सर्दी झाली.
मग ती एका तिला सर्दी झाली, ठीक आहे, ती बी बोलू शकते ना. पण तुम्हाला सांगतो, तिने बी असं मूड ऑफ करून घेतलेलं आजपासून त्या चेहरा उतार, तिलाच माहिती काय टेन्शन घेऊन बसते बिचारी. काय सांगत नाही, काय करत नाही, काय कमेंट टाकायचं. कमेंट तुम्ही कमेंट टाकली ना तिला ना लगेच लागतं, लगेच अशी माहिती पडतं, इथं बसतं तिच्या लगेच. मग ती म्हणजे मग मला कमेंट करते, वाईट कमेंट येते, चांगली कमेंट, असं बोल लगेच तिला वाटतं. मग ती त्याच्यानुसार मग समोर ती लगेच तिला असं ॲक्टिव्ह होऊन चालू.
पण तिला काही असं एवढं मोठं काम बी नाही काय लय मोठ्या जणांचं काम करायचं. तिचं तिने फ्रेश राहायचं. तिचं तिला काय कोणी नको म्हणतं का?
अरे तिच्या
झोप आली तुला?
हा?
तिच्या तोंडामध्ये दुखत आहे ना, फोड आलीत ना.
तोंडात दुखतंय मग काय एवढं थोडी दुखतंय.
झोप आली का?
मग पुढे नाही नाही फोडी आलीत रे,
झोप आली, झोप आली असेल तर झोपायचं बिंदास, काही ताण नाही घ्यायचं.
फोडी आले तोंडामध्ये.
सर्दी, या सर्दीसाठी कोणतरी काहीतरी इलाज सांगा मला कमेंटमध्ये, काहीतरी घरपोच घरदार.
सर्दीचे वातावरण आहे काही लक्षात.
कारण कसं हे हे पूर्ण दुखतं.
थंड वातावरण ना त्याच्यामुळे होतं
मी आता झोपलो ना तर मला डायरेक्ट नाकच पॅक होऊन जातं. काय सांगू तुम्हाला, लई अवघड काम आहे.
अरे वातावरण तसले.
किती सांगा, काही करा, तशीच करते सगळे सारखेच. तुम्ही माणसांना असं कसं म्हणतो ह्यो? असंच फ्रीली माइंडली फ्री
तू तिला काय म्हणला असन तेव्हा ती अं, तशी गप राहते.
फ्री माइंड वातावरण आहे.
नाही हो.
तू काय म्हणला असन?
मित्रांनो, मी सकाळी तुम्हाला सांगतो, शॉर्ट व्हिडिओ काढायसाठी, शॉर्ट व्हिडिओ काढायचा तुम्हाला, मग त्या हिशोबाने मी डोक्यात विचार केला. मी शॉर्ट व्हिडिओ म्हणजे मिनी ब्लॉग तयार करायच्या मार्गावर होतो का. मी इथून निघलो, दुकानावर गेलो, दोन तीन क्लिप काढल्यानंतर माझ्या ध्यानातूनच गेलं. तीन वाजता मी घरी आलो, जेवण केलं, पंधरा वीस मिनटं झोपलो असं पडलो, असंच पडल्या पडल्या. त्यानंतर उठलो, गाडी घेतली आपली, परत परत दुकानावर जाऊन बसलो. रविवार होता तरी पण मी दुकानावर होतो आज. आलो परत घरी, आत्ता साडेसात वाजता घरी आलो, सात साडेसात वाजता. सात वाजता घरी येऊन बघतो ते घरात आल्यानंतर मॅडम अशा कानात हेडफोन टाकून बसल्या, असं उदास. मी म्हणलं काय झालं? काहीच नाही म्हणे मला. म्हणलं ठीक आहे, काहीच बोललो नाही. मग जेवायला दिलं, जेवण केलं, सगळं झालं, तरी बी काहीच नाही. मग म्हणलं व्हिडिओ काढायचा टाईम, तेव्हा बी ती मम्मी बाहेर होती, सर्दी झाली म्हणे आणि बाहेर मग ती होती, तर तिला विचारायचं तरी बी काहीच नाही. आता काय करू, काय याचं उत्तर काय काय करायचं तुम्हाला काही समजणार नाही. जाऊ दे आता. हा, आता जर तुम्हाला सांगायचं राहिलं ना असं ना की मी जेवण करायचं बाकी राहिलो व असं मी जेवलो का नाही जेवलो, तर जेवण केलं मी, व्हिडिओत नाही दिसत, जेवण केलं, आता जेवण झालं, तुमचं पण झालं असेल मला असं वाटतंय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता तिकडे फिरवा लागणार आरसा, भरपूर दिवसानंतर फ्रंट ऑफ कॅमेरा बोलतोय. चला ॲडजस्ट करून घ्या, काही थोडं थोडं असेल तर मागं पुढं. आणि हे बघा, जय शिव जय शिवराय, जय शंभूराजे, जय Maharashtra. Bye bye, good night, take care, शुभरात्री, काळजी घ्या. चला भेटू आपण परत एकदा नव्याने डी एस के ब्लॉगला उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला.